लालबागच्या परिसरामध्ये आपण आलेलो आहे. माझ्या मागे पाहाल की गणपती बाप्पा विसर्जन करायला निघालेले आहे शेवटचा निरोप घेऊन. पाहाल तर मोठ्या प्रमाणात मूर्ती दिसत आहे. गणपती बाप्पाच्या मूर्ती सुंदर प्रमाणात या ठिकाणी निघालेली आहे. जे शंकराच्या रूपात विराजमान आहे बाप्पा, तेही देखील या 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 लालबागच्या दिशेने ब- चाललेले आहेत निरोप घेऊन. आपण पाहू शकाल आमच्या माध्यमातून. लालबागच्या राजाच्या या ठिकाणी आपण माझ्या मागे पाहू शकाल तर अ, गर्दी आहे, ते निरोप घेऊन चाललेले आहे. तसेच आपण पाहाल तर मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी दिसून येत आहे. आपण पाहाल तर अ, गणपती आहे ते शेवटचा निरोप घेऊन निघालेले आहे. जसं की परळचा सम्राट टाटा कंपाऊंड असं या राजाचं नाव आहे. तसंच आपण मागे पाहाल तर अ, दुसरी मूर्ती देखील विसर्जनला चाललेली आहे. बाप्पा हे शेवटचा निरोप घेऊन चाललेले आहे. त्याचप्रमाणे आपण बघाल तर पाहू शकाल तर भाविकांची गर्दी ती मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. परळचा राजा हा परळचा राजा म्हणून मानलेला आहे, तो निघालेला आहे निरोप घेऊन शेवटचा. त्याच दरम्यान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक आहेत ते उत्सुकताने दिसून येत आहे. त्याच दरम्यान आपण अ, अ, मागे पाहू शकाल तर अ, दुसरे बाप्पाही देखील आहे, तेही देखील निरोप घेऊन चाललेले आहे. तसंच अ, हे गणपती बाप्पा हे अ, गिरगाव अ, गिरगाव चौपाटीला जाणार आहेत. याच दरम्यान अ, पुढे देखील लालबागचा राजाही निघालेला आहे. आपण पाहू शकाल आमच्या माध्यमातून. आपण लालबागच्या ठिकाणी आलेलो आहे. माझ्यासोबत लालबागच्या या ठिकाणी जे भाविक आहेत आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, बाप्पाची आपण अकरा दिवसाची सेवा केली आणि आता आप- बाप्पा आता निरोप घेऊन चाललेले, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
असं आहे की दरवर्षीप्रमाणे मी बाप्पाच्या दर्शनाला यायचा प्रयत्न करतो, मला कधीच जमलं नाही, पण यावेळेस मी मुद्दामून फॅमिलीबरोबर मिरवणुकीला आहे. आपण पूर्ण अकरा दिवस बाप्पाची सेवा करतो, त्याच्या प्रेमात त्याच्या सहवासात राहतो. त्याचं प्रेम काय असतं हे मुंबईला आल्यावरच कळतं. आणि बाप्पाची लालबागच्या राजाची तर ख्यातीच वेगळी आहे. आणि आज राजा लालबागचा राजा हा निघालेला आहे, याचं तर सर्व म्हणजे मला काय सर्वांना दुःख आहे, पण असं आहे की बाप्पा आज जरी जात आहात ते आपण नेहमीच म्हणतो गणपती बाप्पा जायला, पण पुढच्या वर्षी लवकर लवकर नक्की लवकर या, नक्की लवकर या. आणि हे आजचं वातावरण आहे सगळं प्रेमाचं भ भावून निघालेलं वातावरण आहे, भक्तिमय वातावरण आहे आणि सगळं गणपती बाप्पाच्या जल्लोषाने न्हालेले आहेत, त्यांचा हा आनंदच आज वेगळा आहे.
ताई, काय सांगाल, आपण अ, जी आपण सेवा केली आहे अकरा दिवसाची आणि बाप्पा आपल्याला सोडून आता निघालेले आहे, आपल्याला काय वाटतं त्याच्याबद्दल?
खरं तर दहा दिवस हे खूपच कमी आहेत आपल्यासाठी. आपल्या तर मनात नेहमीच आपला राजा असतोच आणि मी म्हणेल हे सगळं जल्लोष बघून खूप मस्त वाटलं.
आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. Video journalist Sanjeevani Vaijal, news Marathi twenty four seven, Mumbai.